असा चेहरा बारीक होऊन जातो आईला. नंतर खूप वेळेच्या मेहनतीनंतर झाली चहाची चहा. एवढा कसा नाद आहे रे तुला एखाद्या गोष्टीचा? गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आज सकाळी सकाळी पावणे नऊ वाजलेत आणि लेट आंघोळ झाली आणि उठायला पण लेट झाला आज, कारण की आज आमचा ए सी जरा प्रॉब्लेम देत होता रात्री आणि त्यामुळे रात्री काही झोप लागली नाही, कारण की इथं खूप गरम असं होतं आहे की रात्री ए सीशिवाय किंवा कूलरशिवाय झोपच येत नाही, कारण की वातावरणच असं ह्या साईडला. तर चला आजच्या नवीन ब्लॉगची नवीन सुरुवात. आईचा घेतो आशीर्वाद. आमचे ओम दादा पण आंघोळ करतायत. ओम दादाची आंघोळ अजून काही झाली नाही, साबण सुबण लावून एकदम घसघस चालू आहे एकदम. आज मंदिरात आलो होतो आणि मला भेटलेत गोते दादा, हे रिटायर झालेत आणि आता पेन्शनधारी आहेत, त्यामुळे एकदम मंदिरात येऊन मिळून दर्शन बिर्शन घेतात. मी पण त्यांच्या त्यांना बघितलं तर मला भेटायला आलेत, खूप बरं वाटलं. कारण की ज्यावेळेस माणूस तीस ते पस्तीस वर्ष सर्व्हिस करतो गव्हर्नमेंटला आणि त्यानंतर रिटायर होतो आणि मग बघा यांची लाईफ आता मस्त देवदर्शन करायचं, फिरायचं हिरायचं. बघा मी रोजच्या मंदिरात ज्या मंदिरात येतो ते मंदिर बघू शकता तुम्ही, खूप लोकांची गर्दी असते मंदिरात. आई एकदम नाराज सारखी बसली आहे, कारण की आप्पा गेलेत आज गावाला.
नाही रे.
आप्पा नसले की आईचा असा चेहरा बारीक होऊन जातो. आईला
बनून गेलाय पूर्ण. हे बघ.
असं वाटतं की माझा नवरा जेवला असेल का नसेल, पण तिला असं वाटत नाही की आप्पा जेवून मिळून एकदम मस्त राहतात. तिथे पण भावाचं घर आहे, ती राहतात मस्त.
आप्पा मस्त काळजी करतो, मग लगेच फोन करतो पटकन.
मग आप्पा फोनच करत नाही. मेन काय माहिती का, आमचे आप्पा गावाला गेलेत की आप्पा फोन करत नाही आणि फोनही उचलत नाही, कारण की आप्पाला आवाजच कमी येतो ऐकायला, त्यामुळे विचारणार तिथं आईला असं वाटतं की का म्हणून माझ्या नवरा फोन उचलत नाही, काय कुठं गेला असेल.
फोन उचलत नाही गावात बरं. हा काय
बघा बघा कसे बारीक बारीक असं येतात डोळ्यात ना.
नाही रे, डोळ्या डोळ्यात दुखते.
तू हे काय आणलंय लू लावून?
काय
हा
हे काय तोंडाला भूत बनून गेलाय पूर्ण. हे बघ, हे बघ, भूत बनलाय पूर्ण तू.
तू असं मला काही समजत नाही.
पावडर
कोण लावून देतो तुला एवढा पावडर?
मम्मीच लावून देतात कधी कधी पण लावून देतो मम्मी मला एवढी पावडर.
का रे? हो का?
मग
त्या मम्मीला सांगत जा ना.
पण दादा सांगितलं चुलबुला बुलबुला allowed no.
मग
Not allowed on the T V. Chulbule Bulbul. Is Tom and Jerry? Not. Hundred videos.
दादा करायला लागलाय आता अभ्यास, कारण की एक्झाम चालू आहेत आणि मॅथचा पेपर आहे उद्या, त्यामुळे ओम दादा आता करतायत त्यांचा अभ्यास बाकी असलेला. दुपारी आमची इच्छा झाली सर ओमची माझी मॅगी खायची. चला मॅगी खातो मस्त. तेजूने बनवून दिली मला मॅगी. ओमा तुला पण मॅगी आवडते ना?
आता आपण जाऊ
कुठे जायचं आहे आपल्याला?
कॅरम बोर्ड घ्यायला मोठा. दुकान खुले असले तर घेऊ कॅरम, नाही खुले असले तर नाही घेऊ.
हा पण ते कॅरमचं दुकान बंद आहे बेटा,
बघून ये पण
बघून येऊ ना मग संध्याकाळ उद्या थोडीशी. हा
संध्याकाळी कुठं खुलेन
खुलतं संध्याकाळीच खुलतात ना इकडे दुकान. चार वाजता झोपलेले असतात लोक.
A few moments later.
तिकडे कुठे चाललास?
कॅरम बोर्ड घ्यायला.
कोणाबरोबर?
मी एकटा
एकटा चाललाय? पैसे कुठून घेतलेस?
माझ्याकडे आहे.
आहेत का? कमी देऊ तुला एखाद्या गोष्टीचा? यार कुत्रे लहान लहान पिल्ले नको जाऊ. तिची मम्मी चावी ओम्या ओमा नको. सोया सोयाबीन चिल्ली बनवू. हो हो मी बनवतो चल. आम्ही आता बनवतोय सोयाबीन चिल्ली.
मी चहा ठेवतोय आधी.
राजला चहा ठेवायची आहे. चहाची चहा राज बनवतो बघा. ओम पण चहा पिणार पाहिजे सगळ्यांना ते. आम्ही सोयाबीन चिल्लीसाठी सामान कलेक्ट करतो पर्यंत बनवायची सोयाबीन, त्यामुळे आता मी सोयाबीन शिजवून घेतो. गरम पाणी केलंय थोडंसं. आता बघा मी सोयाबीन कशी बनवतो ते. काय झालं सांग ना. ओमा पोट दुखेल बेटा तुझं, नको उचलू.
नाही आता उचलला होता मी.
हा उचलू नको, पोट दुखतंय तसं. बॉडी दाखवतोय का बोट? नका रे नका रे, पाया मियावर पडून जाईल रे.
चपला
बघ बघ बघ, पाय पाया मियावर जर पडला. मग तुला का का असं वाटतं असं खेळू रे?
डायरेक्ट इथं होता तो आणि असा उचलला मग तिकडं पाडला.
नाही बेटा असं उचलायचं नाही, पोट दुखतंय याच्याने. नको उचलू रे, अरे
अरे सोड.
पडून जाईल रे तो. काय रे बाबू?
नाही ट्युशन होत्या.
ट्युशन. हा ट्युशन आपण गेला आता मी पण गेलेला. ट्युशन विचारलं काय खाऊ दिला, मॅडम काय म्हणली? कायच नाही बाबू, नुसता अभ्यास करा बोललो. त्याच्यानंतर पप्पा आले आणि सगळे पोरं गेलेले होते. मग पप्पा आले, मग मी मिसने होमवर्क दिला. त्याच्यानंतर मी आला घरी आणि त्याच्यानंतर थोडासा खेळला, त्याच्यानंतर अभ्यास केला.
काय काय
मला शाळा भेटली पण अजून नाही जात मी.
कधी जाशील मग शाळेत?
हा मला नेऊन सोडतात ना, मग माझी बारा वाजता सुट्टी झाली तर पैसे पण घेऊन येतात आणि मला खाऊ पण घेऊन देतात.
कधी जाणार आहे शाळेत? हो,
मग अशी स्वतः पुढे नाही उडतो, मग फक्त वरती जातो. तर ना सुपर रॉकी रॉकी कॅट आहे, सुपर रॉकी कॅट. तुझ्यापासून पण नाही. आम्ही एक बांधते वॉश पण बांधवलंय, अजून त्या छेनाच्या ह्याच्यात पण बांधवलंय.
यांचे काय डिस्कस चालू असते दिवसभर. बनवायला घेतली आता सोयाबीन चिल्ली बनवतोय मी, कारण की आता हे म्हणजे तयारच पीठ भेटतंय दुकानात, ते आणलं आहे मी आज. आमची इच्छा झाली सोयाबीन चिल्ली खायची, तर आता माझ्या मिसेसने पीठ भिजवून ठेवलं आहे, आता सोयाबीन तळायचे आहेत. चला, आणि इथं घेतलं आहे तळायला, हे तळून झाल्या सोयाबीन. आता मस्तपैकी मी सोयाबीन चिल्ली खाऊ आज. मेहनतीनंतर, खूप वेळेच्या मेहनतीनंतर झाली आमची चिल्ली तयार. चला चिल्ली खा. संध्याकाळी बनवली बटाट्याची भाजी, पोळी आणि मस्त आंबा. आता मी करतो जेवण. ताई आणि राज हे सगळे टरबूज खात आहेत. शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्हाला माझा आजचा ब्लॉग आवडेल. प्लीज माझा ब्लॉग जर आवडत असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा ब्लॉग इथपर्यंतच, पुन्हा भेटू उद्या नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत बाय.
नेऊनच नाही सोडत का काय?
का नाही सोडत नाही तुझे पप्पा?
बाबू मी नेईन तुला.
हा, कुठल्या शाळेत जाणार तू?
कोणाच्या शाळेत उद्या आ जवळचीच आहे.
कुठली शाळा आहे? गोख गोखुऱ्यामध्ये ती का?
नाही, जवळचीच आहे, आमच्या.
हा, अंगणवाडीत.
हा, जवळचीच आहे पप्पा.
बाबू
तू ना तू ना मला लोकेशन दाखवून दे, मी ना तुला सोड सोडीन पण स्वतः मी.